भाजी करायची वांग्याची, बटाट्याची.
बघू शकतात आजी म्हणले आहे काळी वांग्याची भाजी आणि ते तुम्हाला सांगणार कशा पद्धतीने करायची, सांगा आजी मोठ्याने.
कांदे चुलीत भुजायचे, खोबरं चिरायचं, लसूण, हा खुरसणी, हावरी भुजायचं, भाजायचं, म्हणजे ते वाटायचं.
मोठा आवाज काढा अजून, कारण की काही ताई म्हणत असतात कमेंटमध्ये आजी का बरं बोलत नाही, त्यांना सांगा तुम्ही बोलताय म्हणून मोठ्याने.
आता
पण बघा काही वांगे खराब असते ते आपल्याला घाण काढायचे. बघा बाजारातून काही वांगे आणू शकतात, या तुमच्या घरी काही वांगे पिकत असताना ते खराब असू शकतात, किडी कीड लागेल आणि त्याच्यामुळे आजी पा किती लक्ष देऊन सांगू शकते.
मग
आजी काय करायचं अजून?
आता खोबरं चिरायचं, काळी भाजी करायची, मसाला तव्यावर भुजायचा, चुलीत कांदे भुजले, त्याला मिरच्या घालायच्या, बुकट्या मिरचीनं चव नाही येत.
आजीनं तुम्हाला डिटेलमध्ये सांगायची गोष्ट चालू केलेली आहे. आता आजी दर व्हिडिओमध्ये बोलू लागणार आहे, कारण की स्पष्टपणे आजीचा आवाज पण आवडतो तुम्हाला आणि आजी तुम्हाला शिकवेल पण भाजी कशी करायची ते.
मग धनं घालायचे, खोबरं घालायचं, वाळेल मिरची घालायची, मग तो मसाला करायचा, मग त्याला चव येते. नुसतं करायचं म्हणून करायचं नाही राहत.
बघा आजी म्हणते पौष्टिक खा पण चांगलं खा आणि थोडं खा पण चांगलं खा, कारण की तुम्ही हेल्दी राहिले तर तुमची घरातली फॅमिली हेल्दी राहील, तुम्ही त्यांना चांगलं खाऊ घातलं तर.
मग
हे बघा आजीनं आता चुलीवर भाजत ठेवलेले होते कांदे, ते काढलेले आहे आणि हे तीन कांदे आता इकडे ठेवते वाटतं थाटामध्ये, बघा ठेवले.
हा, आता मसाला भुजायचा, मग त्याच्यात भरायचा, मग शिजत टाकायचे.
मसाला भुजायचा, त्याच्यात वांग्यामध्ये भरायचा आणि ते भुजत घाला, ते शिजत घालायचे असं आजींचं म्हणणं आहे. आणि इकडे बघा चहाची तयारी चालू आहे बाबांसाठी.
मसाला भुजायचा.
हे बघा आजींना तवा घातलेला आहे, इथं मसाला भुजायचा आहे. बोला आजी अजून.
आता हे खोबरं घातलं, धन टाकायचे, तेल टाकायचं, कांदे चुलीत भुजायचे,
हे बघू शकतात कांदे चुलीत भुजलेले आहे, घेतलेले आहे आणि तेल टाकायचे एक उगळी आणि अजून एक उगळी, खोबरं चांगलं गरम
भाजून घ्यायचं, मग ते एकत्र करायचं.
हे बघा इथं आजीचा मसाल्याचा डबा खूप पारंपरिक आहे.
खोबरं चांगलं भुजून घ्यायचं लाल जरद.
मोठ्याने आजी आवाज.
एका मसाला भुजायचं काम चाललंय. मेनक्याला टाईम होईल बाबा. मेंढरा डोंगरात जायचे चरायला.
मोठ्याने अजून थोडा आवाज आजी.
घसा बसला आजीचा.
आजीने रात्री पहिल्याच दिवशी भजे खाले आणि आता घसा दुखतोय आजीचा, त्याच्यामुळे आवाज थोडा तुम्हाला थोडा कमी येऊ शकतो. इकडे मसाला डबा, इथं मिरच्या, इथं कांदे आणि तव्यावरती टाकलेला आहे बघा खोबरं असे बारीक तुकडे करून आणि त्याच्या संग धने घेत आहे. अजून काय टाकायचं आजी?
आता हळद.
हळद टाकू राहिले बघा.
हळद टाकलं मसाल्याला कलर येतो. भुजायला तेलात हळद टाकायची.
बुजायला हळद टाकायची, कारण की आता ही आपली काळी भाजी होणार आहे वांग्याची. ती पण सुकी वाटतं ना, सुकी ना आजी?
थोडी पातळ.
थोडी पातळ म्हणणं नाही आजींचं.
मेंढ्या वापायला लागेल मग.
बोला की.
या असा भुजून घ्यायचा.
हे बघा असं आजींचं म्हणणं आहे, बु- बुजून घ्यायचं. अजून काही सांगा.
आता कांदे भुजायचे.
एकदम चुलीवरची भाजी ताई, तुम्ही बघू शकतात, तुम्ही पण करू शकतात अशी भाजी. आणि काही ताई अशा म्हणतात आजी बोलतच नाही, पण आजपासून आजी व्हिडिओ मध्ये बोलत जाणार आहे.
हा.
बोला अजून काय म्हणायचंय? आता तव्यावर काय टाकलं तुम्ही सांगा बरं त्यांना.
आता कांदे ब चुलीत भुजून परत तव्यावर भुजून घ्यायचे.
काय करू का?
मिरच्या, लाल मिरच्या वाळेल.
मेथीची भाजी गुडी लागते ना.
चवा चवाना करायचं, खायचं. मेहनत घेतली तर चांगलं होतं.
ती पोर जाईन का पण? जाते का?
आजींचं म्हणणं ऐकलंच असलं, मेहनत घेतली तर सगळं चांगलं होतं. आता एक उघडी तेल टाकलेलं आहे मसाला भुजताना. बघा मिरच्या आहे त्याच्यात, कांदे आहे, कारण की ते चुलीमध्ये भाजलेले होते. बा जाळ चालू आहे जोरात आणि ते व्यवस्थितपणे हलू राहिले आता
हा.
काय म्हणलं काय आणलं मी आणले ते बाहेरून चार
मस्तपैकी.
आता आता वांगी शिजत टाकीते.
पाच. याचा आता काय?
आता काही वेळातच वांगे शिजत घालायचे आजींना. अजून काही सांगा. हे बघा ते सर्व गरम करून घेतलं होतं, ते आता आपल्याला तव्या खालून खाली घ्यायचंय.
थोडस कट करायची असली तर थोडीशी डाळ टाकायची, डाळ याची हरभऱ्याची डाळ टाकायची थोडीशी
हे बघा भाजी आपल्याला घट्ट करायची असली तर हरभऱ्याची डाळ टाकायची बुजून, ती पण बघा ती पण आपल्याला बुजून टाकायची असं आजींचं म्हणणं आहे.
भुजून,
ऐकलंच असेल तुम्ही आता.
म्हणजे कालवण चांगलं होतं.
पण तेलाचा वापर करा, कारण की चांगली भाजी झाली पाहिजे ना.
म्हण ना या घरातला परिवार.
या इथं आजी बघा डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची, ती तव्यावर गरम करून घेत आहे आणि मस्तपैकी लाल परतून द्यायची आपल्याला डाळ.
आज उचली
बघा आजीने डाळ भाजून घेतली.
तवा तेलकट झाला तर डबल ये बाई करते बुजून.
जास्त तवा तेलकट झाला ना तुम्ही ते कांदे ना पुन्हा परतून घ्या, कारण की ते तेल जास्त राहिलं नाही पाहिजे तव्यावरती. सोपी ट्रिक आहे ही. हे बघा, आणि पुन्हा घ्यायचे कांदे आपल्याला तव्यावरून खाली.
बघा मसाला.
आणि असा मसाला आता मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, पण पाट्यावर करायचा का मिक्सरमध्ये?
हं.
मिक्सरमध्येच करायचं वाटतं आजींना.
आता आजी कहू, आता इतके दिवस पाठच होता आजीला.
आजीचं म्हणणं ऐकलं असेल किती दिवस आता पाट्यावर मेहनत करू, थकले आता मी.
आता मिक्सर मधून दळून आणते आणि मग भरते. दळून आणते, त्याच्यात भरते वांग्यात आणि मग शिजत घालते.
आज लाडू नाही खायचा.
हे बघा मसाला दळून आणायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये,
मग शिजत घालायचे.
मग ते शिजत घालायचंय. आणि इथं कढई ठेवली बघा चुलीवरती आजींनी आत्ताच. हे बघा आत्ताच मसाला मिक्सरमध्ये दळून आणलेला आहे आजींनी. त्याच्यानंतर काय करायचं आजी?
तेल टाकायचं, परतून घ्यायचे वांगे.
तेल टाकायचं, परतून घ्यायचे वांगे आता आपल्याला कढईमध्ये.
मग कांदा कोथिंबीर मसाला टाकायचा एक चमचा.
कांदा कोथिंबीर मसाला टाका एक चमचा. आजी सांगतोय तसंच मी त्यांच्या मागे तुम्हाला रिपीट करून सांगतोय, आवाज बारीक आहे त्यांच्यामुळे.
आता मीठ टाकायचं.
हे बघा तुमच्या अंदाजानुसार मीठ घ्या, मोठं घ्या नाही तर बारीक घ्या, पण मोठं घेतलं तर फायदा आहे, कारण की ते वांगेमध्ये भरायचं आपल्याला. बघा अशा पद्धतीने भरा. आजी कसे भरताय सांगा आजी.
एका अशा चार बांगा करायच्या सगट वांग्याच्या, ते चांगलं लागतं खायला.
आणि आणि त्या कढईमध्ये टाकायचे आहे, टाकायचे वांगे. हे बघा दोन झाले, आता तिसरं चालू आहे. आणि इकडे आवाज येतच असेल कढईमध्ये तुम्हाला. सांगा अजून आजी काही.
आता काय बाबा, वांगी कमी म्हणून बटाटे घातले.
आजीचे आजीचे सोपे ट्रिक बघा, वांगे कमी म्हणून बटाटे घातले भाजीला, दोन्ही मिक्स करायचं नियोजन आहे.
काही निवड केल्याशिवाय होतं का बाबा? काही कवायला करायच लागत. भाजीला टाकायचं आता हे पाणी. आता ही भाजी परतली बघा.
हे बघा, मसाला म्हणजे मसाला झालाय. मटणाला तेवढी चव नाही येणार तेवढी या भाजीला चव आहे बघा आजीच्या हातची.
मग आता शि शिजाय पुरतं पाणी घालायचं, डबल तो मसाला कालवायचा.
हे बघा, इथला मसाला पुन्हा थाटामध्ये कालवायचा आहे आणि मग ती याच्यानंतर भाजी होणार व्यवस्थित आपली.
आता ही शिजून घ्यायची वाफ दाबून, मग ते कालून घालायचं, मग ते घट्ट होईल.
बघा, हे शिजण्या हे शिजण्यासाठी वाफ दाबायची आणि ते घट्ट होईन असं आजींचं म्हणणं आहे. आणि आता ही वाफ दाबायची पाच दहा मिनिटं ते शिजाईपर्यंत. हे बघू शकतात, ही आपली वांग्याची भाजी होती आणि बटाट्याची, किती मस्त स्वादिष्ट झाली बघा. गरम गरम चुलीवरची अशी भाजी होणार आहे, तुम्ही पण करू शकतात आजीनं सांगितल्यानुसार. आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.